नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेला विचारण्यात येणाऱ्या व अतिसंभाव्य अशा पाच हजार पाचशे प्रश्न संच या सिरीजमधील भाग क्रमांक सोळा बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रापर्यंत शेअर करा व स्पर्धा परीक्षाविषयक सर्व अपडेट सर्वात अगोदर मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तसेच मित्रांनो, या व्हिडिओची Pdf तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, राज्यसभेत नियुक्त झालेल्या पहिल्या महिला कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रुक्मिणी देवी अरुंदळे ह्या मित्रांनो राज्यसभेत नियुक्त झालेल्या पहिल्या महिला आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, फोर्ब्स या अमेरिकन मासिकानुसार सध्या जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक डी, जेफ बेझोस हे मित्रांनो फोर्ब्स या अमेरिकन मासिकानुसार सध्या जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत. बघा पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, पत्रकार दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सहा जानेवारी रोजी मित्रांनो पत्रकार दिवस हा साजरा करण्यात येतो. तर कोणाचा जन्मदिवस आहे मित्रांनो हा? बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस सहा जानेवारी पत्रकार दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या रेल्वे स्टेशनमध्ये सर्वाधिक प्लॅटफॉर्म आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, हावडा. हावडा या रेल्वे स्टेशनमध्ये भारतातील सर्वाधिक प्लॅटफॉर्म आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक ए, ब्लू मॉर्मॉन हा मित्रांनो महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता पचन संस्थेचा भाग नाही? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक डी, फुफ्फुस हे मित्रांनो पचन संस्थेचे भाग नाही. कोणता? फुफ्फुस हा मित्रांनो पचन संस्थेचा भाग नाही. पुढचा प्रश्न आहे, चास कमान प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक बी, पुणे या जिल्ह्यामध्ये चास कमान हा प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी प्रसिद्ध सतारवादक कोण आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक सी, पंडित रविशंकर हे मित्रांनो प्रसिद्ध सतारवादक आहे. पुढचा प्रश्न आहे, रिडल्स इन हिंदुझमचे लेखक कोण आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक बी, बाबासाहेब आंबेडकर हे मित्रांनो रिडल्स इन हिंदुझमचे लेखक आहेत.
पुढचा प्रश्न आहे, गुलाबी क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी कोळंबी उत्पादन या उत्पादनाशी गुलाबी क्रांती संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्र संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक ए न्यूयॉर्क. न्यूयॉर्क या ठिकाणी संयुक्त राष्ट्र संघटनेचे मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न आहे, डायलिसिस उपचार कोणत्या आजारावर करतात? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक बी मूत्रपिंडाचे विकार या आजारासाठी मित्रांनो डायलिसिस उपचार पद्धतीचा वापर करतात. कोणत्या डायलिसिसचा वापर मूत्रपिंडाच्या विकारासाठी केला जातो? पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अर्ध मॅरेथॉनचे अंतर किती असते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक बी एकवीस किलोमीटर हे मित्रांनो अर्ध मॅरेथॉनचे अंतर असते. बघा पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या शहरात पहिली मेट्रो सुरू झाली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक डी कोलकाता या शहरामध्ये मित्रांनो भारतातील पहिली मेट्रो सुरू झाली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जगातील एकमेव हिंदू राष्ट्र म्हणून कोणत्या देशाची ओळख होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी नेपाळ. नेपाळ या देशाची मित्रांनो जगातील एकमेव हिंदू राष्ट्र म्हणून ओळख होती. पुढचा प्रश्न आहे, भारतातील किती राज्यांना विशेष राज्यांचा दर्जा देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी एकूण अकरा राज्यांना भारतातील एकूण अकरा राज्यांना विशेष राज्याचा दर्जा देण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र महिला आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक ए एकोणीसशे त्र्याण्णव या वर्षी मित्रांनो महाराष्ट्र महिला आयोगाची स्थापना झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, रँडची हत्या कोणत्या क्रांतिकारकाने केली होती? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी चापेकर बंधू या बंधूंनी मित्रांनो रँडची हत्या केली होती. पुढचा प्रश्न आहे, मिरात उल अखबार हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी राजा राममोहन राय यांनी मित्रांनो मिरात उल अखबार हे वृत्तपत्र सुरू केले होते. पुढचा प्रश्न आहे, शेकरू खार या प्राण्यासाठी कोणते अभयारण्य प्रसिद्ध आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक बी भीमाशंकर हे अभयारण्य शेकरू खार या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, दक्षिण भारतातील सर्वोच्च शिखर कोणते? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक ए अनाईमुडी हे मित्रांनो दक्षिण भारतातील सर्वोच्च शिखर आहे. पुढचा प्रश्न आहे, राजस्थान व मध्य प्रदेशातून वाहणारी सर्वात मोठी नदी कोणती? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी चंबळ ही मित्रांनो राजस्थान व मध्य प्रदेशातून वाहणारी सर्वात मोठी नदी आहे. पुढचा प्रश्न आहे, तालचेर औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या राज्यात आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ओडिसा या राज्यामध्ये तालचेर औष्णिक विद्युत केंद्र आहे.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, रंगनथिट्टू अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक बी म्हैसूर. म्हैसूर या ठिकाणी मित्रांनो रंगनथिट्टू अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न आहे, रास्त गुफ्तार हे साप्ताहिक कोणी सुरू केले होते? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी दादाभाई नौरोजी यांनी रास्त गुफ्तार हे साप्ताहिक सुरू केले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, विधानसभेचे अधिवेशन बोलावण्याचे अधिकार कोणाला असते? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी राज्यपाल. राज्यपाल यांना मित्रांनो विधानसभेचे अधिवेशन बोलावण्याचा अधिकार असतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीचा अंतिम मसुदा कोणत्या वर्षी सादर केला? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक ए चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस या वर्षी मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीचा अंतिम मसुदा सादर केला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण किती मूलभूत कर्तव्यांची संख्या आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अकरा. अकरा एकूण मूलभूत कर्तव्यांची संख्या भारतीय राज्यघटनेमध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, उपराष्ट्रपती पद या तत्वाचा स्वीकार कोणत्या देशाकडून करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी अमेरिका या देशाकडून उपराष्ट्रपती पद या तत्वाचा स्वीकार करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लोकसभेने संमत केलेले धनविधेयक राज्यसभा जास्तीत जास्त किती दिवस विलंब करू शकते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चौदा दिवस. हे मित्रांनो लोकसभेने संमत केलेले धनविधेयक राज्यसभा विलंब करू शकते. किती दिवस? जास्तीत जास्त चौदा दिवस विलंब करू शकते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राज्य विधिमंडळाची संयुक्त बैठक बोलावण्याचा अधिकार कोणाला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर मित्रांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर या प्रश्नाचे ऑप्शन आहे मित्रांनो बघा, पहिला आहे राज्यपाल, दुसरा आहे विधानसभा सभापती, तिसरा आहे विधान परिषद अध्यक्ष आणि चौथा आहे वरीलपैकी एकही नाही. तर या प्रश्नाचे उत्तर मित्रांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानावरील महत्त्वाचे प्रश्न बघितलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.